श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कार्तिक महिन्यामध्ये तुळशी विवाह होतो. तुळशी प्रत्येकाच्या अंगणामध्ये असते आणि तुळशीचं रोपटं ज्या घरामध्ये तुळशी माता आहे त्या घरामध्ये लक्ष्मी माताचं स्थान आणि लक्ष्मी मातेचा वास असतो. जो व्यक्ती तुळशी मातेचं दररोज दर्शन करतो, तिला परिक्रमा करतो, दररोज तुळशी मातेला जल अर्पण करतो, त्याच्या जीवनातल्या कोणत्याही समस्या असू दे त्या पूर्णपणे नष्ट होतात. त्याचं त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक असतील तर त्या दूर होतात. सकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्या घराचं रक्षण तुळशी माता प्रत्यक्षात त्या घराचं रक्षण करत असते. तू शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की तुळशीच्या जवळ अशा चार वस्तू आहेत त्या चुकूनही ठेवू नयेत. तुळशीच्या जवळ अशा चार वस्तू ठेवल्याने घरामध्ये वाद आणि विवाद होतो, घरामध्ये वारंवार भांडणं होतात, घरामध्ये आलेला पैसा चुकूनही टिकत नाही, जो पैसा येतो तसा निघून जातो. पती पत्नीमध्ये कधीही प्रेमाचे नातं टिकून जास्ती काळ राहत नाही. त्या घरामध्ये एकमेकासोबत आदराने आणि प्रेमाने बोलण्याचं जे हे असतं ते टाळ टाळल्या जातं. त्या घरामध्ये एकमेकावर चिडून बोलल्या जातं. कारण हे जे आहे तर कळत न कळत तुळशी माता आपल्या याच्यामध्ये तुळशी मातेला खूप महत्त्वाचं स्थान आहे. श्रीहरी विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीशिवाय श्रीहरी विष्णूची पूजा अपूर्व मानली जाते. तुळशीची पूजा म्हणजे श्रीहरी विष्णूच्या प्रत्येक पूजेमध्ये जेवणापासून तर पूजेमध्ये मंगलस्नानपर्यंत तुळशीचा वापर केला जातो. तुळशीचं एक स्थान माता लक्ष्मी म्हणजेच प्रत्यक्षात माता लक्ष्मीचं स्थान शास्त्रामध्ये दिलेलं आहे. अशा कोणत्या वस्तू आहेत की तुळशीच्या जवळ ठेवल्याने आपल्या घरामध्ये वादविवाद होतो, आपल्या घरामध्ये गरिबी कधी कधी पिछा सोडत नाही, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही. फक्त ह्या चार वस्तू आपल्या तुळशीच्या जवळ ठेवल्यामुळे हे आपल्या पाठीमागं साडेसाती लागते. शास्त्रामध्ये शिवलिंग तुळशीच्या जवळ ठेवायला म्हणजे अमान्य आहे, शास्त्र याला मान्य करत नाही. आजसुद्धा काही ठिकाणी गावाला तुळशी वृंदावनामध्ये बाजूला महादेवाची पिंड आणि नंदी ठेवलेला मी प्रत्यक्षात पाहिलेला आहे. याला शास्त्र आधार नाही आहे, शास्त्रानुसार हे अमान्य आहे. तुळशीच्या जवळ शिवलिंग का ठेवत नाहीत, शास्त्रामध्ये याची वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्यावर कथासुद्धा आहेत. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे मंडळी. तुळशीच्या जवळ चुकूनही ह्या चार वस्तू ठेवल्या तर आपल्या घरामध्ये काय प्रॉब्लेम होतात. आपल्या घरामध्ये जर सतत काही ना काहीतरी प्रॉब्लेम होत असतील तर तुळशी तुमच्या तुळशीच्या जवळ ह्या वस्तू असतील तर आजच त्या वस्तू बाहेर काढा. पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असल्यास तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काहीही तुमची प्रतिक्रिया असेल तर लिहून पाठवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ही कमेंट करायला लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
तुळशीच्या जवळ अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या चुकूनही ठेवू नये. मंडळी, तुळशी माता जे आहे तर हिला माता लक्ष्मीचं स्थान आहे. ती आपल्या सर्व घराचं रक्षण करते. ती आरोग्याला सुद्धा चांगली आहे आणि प्रत्येक पूजेमध्ये तिचा श्री हरिविष्णूच्या पूजेमध्ये वापरसुद्धा होतो. आता सर्वप्रथम मी सांगते की तुळशीच्या जवळ लिंग का ठेवू नये. तुळशीच्या जवळ लिंग ठेवल्याने आपल्या घरामध्ये येणाऱ्या कामामध्ये होणाऱ्या कामामध्ये अडचणी शंभर टक्के येतात. ज्या घरामध्ये तुळशीजवळ शिवलिंग आहे त्या घरामध्ये काम कधीही कधीच वेळेवर होत नाहीत. त्या घरामध्ये सतत कामामध्ये अडचणी येतात. शिवलिंग आणि नंदी तुळशीच्या जवळ ठेवण्याने लग्नामध्ये मुला मुलींच्या शंभर टक्के अडथळा येतो. त्या घरामध्ये मूल बाळ म्हणजे संतान प्राप्ती होत नाही. त्या घरामध्ये वारंवार वारंवार मूल म्हणजे टिकत नाहीत, म्हणजे मुलं वाचत नाहीत आणि त्या घरामध्ये एकोबा आणि सुखशांती कधीच राहत नाही. याचं कारण असं आहे की शास्त्रामध्ये अनेक कथासुद्धा आहेत. तुळशी माते म्हणजे तुळशी जी आहे तिचा पती शंखाचूर नावाचा एक शंखाचूर नावाचा पती तिचा ना पती होता आणि शंकराच्या हातून त्याचा शंखाचुराचा वध झालेला होता. तुळशी म्हणजे आपल्याला देवकी देवकी देव महादेवमध्ये या सिरियलमध्ये सुद्धा हा सीन आपल्याला बघायला मिळालेला आहे. तुळशी जी आहे तिचा जो पती आहे शंखाचूर याचा जो वध आहे शंकराचा हातून झाल्यामुळे या दोघांची एकत्रित पूजा ही अमान्य आहे. त्या दोघांमध्ये एक दैवी वैर झालेला आहे अशी आख्यायिका आहे. म्हणून शंखानी श्री शिवलिंगावर आपण अभिषेक करत नाही. शंखानी शिवलिंगावर कधीही अभिषेक करू नये. शंखानी श्रीहरी विष्णूवर, विठ्ठलावर, बालगोपाल म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आहे तर शंखानी तुम्ही अभिषेक करू शकता, पण महादेवाच्या लिंगावर शंखानी अभिषेक करणं हे निश्चित आहे. आणि शिवलिंगावर शंखानी अभिषेक आणि तुळशी मातेची तुळशी माता आणि शंखाची शिवलिंगाची पूजा एकत्रित करणं हे सुद्धा अमान्य आहे. तुळशी मातेचा पती जो आहे शंका शंकांवर त्यांचा वध झाल्यामुळं या दोघांची पूजा एकत्रित करणे म्हणजे आपल्या घरामध्ये वाद होणे, आपल्या घरामध्ये अशांतता राहणे, आपल्या घरामध्ये कामामध्ये कामामध्ये अडचणी येणे आणि आपल्या घरामध्ये जे काही वाद होतात आणि जो काही पैसा कमवलेला येतो तो आला तसाच जाणं. आपल्या घरामध्ये शंख म्हणजे सॉरी महादेवाचं पिंड आणि तुळशी जेव्हा जवळजवळ असतील आणि त्याची पूजा केली जाते तेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरते आणि तेव्हा आपल्या घरामध्ये सतत भांडणं आणि आलेला पैसा निघून जातो. म्हणून शिवलिंग तुळशीमध्ये चुकूनही ठेवणे, तुळशीच्या बाजूलाही ठेवणे अशा हजारो तुम्हाला पौराणिक कथांमध्ये तुम्हाला वाचायला आणि ऐकायला मिळेल. नंबर दोन, शक्यतो अंगणामध्ये आपण बाहेरून येतो तेव्हा अंगणामध्ये चप्पल सोडतो, तर तुळशीच्या तुळशीच्या आजूबाजूला चप्पल बूट चुकूनही ठेवू नये. कारण चप्पल जी आहे तर नाजाने आपण कुठं कुठं जातो आणि कुठं कुठं जाऊन फिरून येतो, त्या चप्पलमध्ये खूप सारी नकारात्मक आणि खूप सारी नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. ती तुळशीच्या बाजूला जर ठेवली ना तर तुळशीची जी पवित्रता ऊर्जा असते ती सर्व नष्ट होते आणि त्या घरामध्ये नकारात्मक आणि अलक्ष्मी माता प्रवेश करते. म्हणून तुळशीच्या जवळ आजूबाजूला चुकूनही शूज आणि चप्पल ठेवणे हे सर्वांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी माहिती आहे. तुळशीच्या जवळ चुकूनही काटेरी झाड, आता लहान बाल्कनी आहे, शहरामध्ये जागा कमी असते, तुळशीच्या जवळ जर आपण काटेरी झाड ठेवलं, काटेरी झाड म्हणजे आपण म्हणतो आता ज्या तुळ घरामध्ये तुळशीच्या जवळ एखादं काटेरी झाड, समजा गुलाबाचं झाड आहे, गुलाब खूप सुंदर आणि गुलाबाला गुलाबाच्या फुलाला पण खूप महत्त्व आहे. आपण प्रत्येक पूजेमध्ये गुलाबाचं फूल आपण वापरतो, पण गुलाबाच्या झाडाला जे काटे आहेत त्या काटा जो आहे, आता आपण म्हणतो भांडण म्हणलो की माझ्या अंगाला काटा येतो, आपण तोंडातून सहज बोलून जातो. काटा काटा आला, काटा ज्या म्हणजे तुळशी मातेच्या बाजूला काटेरी झाड ठेवणं, घरामध्ये सतत भांडणं होणं, पैसा न टिकणं आणि त्या घरामध्ये अशांतता पसरवणं हे काम करतं. म्हणून गुलाबाचं झाड तुमच्या जवळ असेल तर तुळशीच्या झाडापासून थोडं थोडं अंतर ठेवा आणि थोड्या अंतरावर गुलाबाचं झाड तुम्ही लावा. तुळशीच्या जवळ शक्यतो स्वच्छता, फुलं आणि हिरवी झाडं म्हणजे हिरव्या रंगाची म्हणजे छान अशी पवित्रता पसरवणारी, निसर्ग म्हणजे सुंदर दिसणारी अशी झाडं ठेवा की त्याला काटे नस नसायला पाहिजेत आणि त्याला कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसायला पाहिजे. शुभ झाडं एक दोन ठेवू शकता, ना तर फक्त तुळशी ठेवा, आजूबाजूला फुलांची छान अशी सजावट करा. आता तुळशी विवाह आहे दोन तारखेला, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुळशी विवाह आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये तुळशीला खूप महत्त्व असतं. तुळशीच्या जवळ चुकूनही चप्पल, शूज, शिवलिंग ठेवणे. आता तिसरा वस्तू ही आहे की तुळशीच्या जवळ, तुळशीच्या आजूबाजूला झाडू चुकूनही ठेवणे. झाडू हे स्वच्छ स्वच्छता आहे त्याच्याशी संबंधित आहे आणि झाडूला शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. पण झाडू तू माझा झाडू स्वच्छतेचं काम करतो आणि तुळशी मातामध्ये जे पवित्रता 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 आहे, ती जे ऊर्जा आहे, तर झाडू जवळ ठेवल्याने स्वच्छता आणि पवित्रता या दोन्हीचा एकत्र संबंध आला तर ती स्वच्छता म्हणजे पवित्रताची जे ऊर्जा असते ती पूर्ण नष्ट होती, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून कार्तिक महिन्यामध्ये तू समजा आपलं घर लहान असेल तर कार्तिक महिन्यामध्ये आपल्या तुळशीच्या जवळ झाडू चुकूनही ठेवू नका.
झाडू तुळशीच्या बाजूला न ठेवता, कुणालाही न देऊ न दिसता एक जागा करा त्याला, झाडू उभासुद्धा करून ठेवू नका. तुळशीच्या बाजूला चप्पल शूज ठेवणं, झाडू ठेवणं आणि शिवलिंग ठेवणं ह्या चार वस्तू ठेवल्याने आपल्या घरामध्ये वादविवाद होतात, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार आपल्या घरामध्ये गरिबी राहते, आपल्या घरामध्ये अशांतता राहते. तर तुळशीच्या जवळ ह्या वस्तू ठेवल्याने आणि शिवलिंग ठेवल्याने आपल्या पाठीमागं साडेसाती लागते. तर मंडळी, ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जय माता दी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.